panhala तालुक्यातील पोखले इथल्या विश्वास आनंदा पाटील यांची ई स्टोअर इंडिया या कंपनीकडून 4,77,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. जादा परताव्याचा आमिष दाखवून ही फसवणूक करण्यात आली आहे. याबाबत त्यांनी कोडोली पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी 5 संशयितांवर गुन्हा नोंद केला आहे. ई स्टोअर इंडिया कंपनी शासनमान्य असून कंपनीकडे गुंतवणूक करा, गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळेल असं आमिष दाखवून panhala तालुक्यातील पोखले इथल्या विश्वास आनंदा पाटील यांना गुंतवणूक करायला भाग पाडलं होतं. कंपनीची कागदपत्र दाखवून कंपनीकडून घरगुती किराणा मालावर 33% डिस्काउंट, गुंतवणुकीच्या रकमेवर दरमहा परतावा म्हणून 36 महिने रक्कम परत दिली जाईल असं सांगितलं होतं. सुरुवातीला विश्वास पाटील यांनी डिसेंबर 2021मध्ये 27,000 रुपये गुंतवले. त्यानंतर 4,50,000 रुपये इतकी रक्कम विश्वास पाटील यांना गुंतवण्यास सांगितलं होतं. त्याप्रमाणे विश्वास पाटील यांनी पत्नीच्या नावे रक्कम गुंतवली. त्यानंतर ई स्टोअर कंपनीकडून विश्वास पाटील यांना परतावा आणि कंपनीच्या बाजारमधून किराणा माल मिळत होता. विश्वास पाटील यांना 32,500 रुपयांच्या परताव्याचे 2 हप्ते मिळाले. त्यानंतर जून 2022 पासून कंपनीकडून मिळणारं कमिशन आणि बाजार मिळायचा बंद झाला. म्हणून विश्वास पाटील यांनी वाशी, नवी मुंबईतील 5 जणांविरोधात कोडोली पोलिसात गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास कोडोली पोलीस करतायत.